नमस्कार, शुभ सकाळ. कसे आहात? बरे आहात ना? बरंच असलं पाहिजे. मी पण बरी आहे. आणि मी आता ना सकाळी सकाळीच निघालेली आहे गार्डनकडे काम करण्यासाठी. वेळ आता मी थोडा बदललेला आहे, कारण संध्याकाळी पाऊस पाणी सुरू होत असतं. तर स्वयंपाक वगैरे माझं पूर्ण रेडी झालेलं आहे, पण जेवण करायचं आहे. तर चला, हे पहा किती मस्त असं फूल उगवलेलं आहे. पण ना सिमेंट पडून किती नुकसान झालेलं आहे ते तुम्ही पहा. हे पहा, प्रत्येक झाडावर सिमेंट पडलेलं आहे. म्हणजे ह्या साईडच्या, तिकडे नाही, इकडे जे बांधकाम चालू आहे ना, इथं मी भिंतीला टेकून टेकून जे कुंडे ठेवलेले आहेत त्या कुंड्यावरती हे बघा किडा पण कसला बसलेला आहे. तर पहा सिमेंट पडून कसं झालेलं आहे आणि कसं येईल पहा, तुम्हीच सांगा कसं येईल अशा ह्याच्यामध्ये? येणारच नाही ना. शोचे झाडं येणार नाहीत, फुलाचे येणार नाहीत, भाजीपाला तर मग येणारच नाही. हे पहा इथं कारलं लागलेलं आहे. हे पहा असं झालेलं आहे, सिमेंट पडून खूपच म्हणजे खूपच नुकसान झालेलं आहे. आणि इतकं सामान, हे पहा फुलं किती मस्त असे लागलेले आहेत. हे पहा इकडे पण लिली आता खूप सुंदर उगवणार आहे गार्डनमध्ये. पण काय झालंय, सिमेंट पडत असल्यामुळे कुंडेसुद्धा ठेवायला खूपच अडचण झालेली आहे. आता कुठे हलवावं इथून कुंडे तेही कळत नाही. मिरच्या वगैरे सर्व लागलेले आहेत. मस्त असा भाजीपाला आता येण्याच्या मार्गावर आहे. पण आता हे सिमेंट पडत असल्यामुळे खूपच मोठा प्रॉब्लेम वाटत आहे. फुलं पण मस्त लागलेले आहेत. तर चला आता भाऊ जे आहे त्याच्यामध्ये समाधान माणूस, जेवढं आलं तेवढं आपण हाती लावून घेऊ, जे नाही आलं ते सोडून देऊत. आणि सिमेंट काय मातीला खूपच दुश्मनासारखं असतं, शत्रूच आहे तो मातीचा. म्हणजे केमिकल्स असताना त्याच्यामध्ये केमिकलमुळं माती खूप दूषित होऊन जाते आणि काहीच भाजीपाला येत नाही. हे पहा तांदूळशाची भाजी, माठाची भाजी पण म्हणतात ना ह्याला. हे पहा इथं आता मी काढून घेणार आहे. इकडचं जर गिलावा सुरू झाला ना मग ती भाजी पण मला मिळणार नाही. हे पहा इथं मी त्या दिवशी लावलेली होती. आता इकडं जागा खाली आहे अजून, तिकडं मी दाखवते तुम्हाला. वेल किती छान पसरलेली आहे आणि सीताफळं बघा मस्त असे आता आलेले आहेत खाण्यासाठी योग्य, पण हातालाच पोचत नाहीत. हे पहा किती मस्त असं लागलेले आहेत. हे पहा, हे पहा सीताफळं पहा तुम्ही, मी दाखवते थांबा. हे पहा वरती थोडं वरती आहे थोडंसं. हे पहा, हे पहा किती मस्त असे लागलेले आहेत. आता दोन सीताफळं तर वरती इतके छान झालेले आहेत ना, पण काढायचं कसं हे पहा. आता आलेले आहेत पिकायला, जर घरी जर काढून ठेवलं ना तरी ते पिकतील, पण काढावं कसं हे पण फार मोठा प्रश्न आहे. स्टूलवर चढून ते काढावं लागेल. आता उद्या परवा कसं मी काढूनच घेते. हे मध्ये हे पहा, हे तर पूर्ण पिकलेलंच दिसत आहे मला. हे पहा मध्ये मध्ये झाडामध्ये आहे आणि उंच पण आहे. असे सीताफळं मस्त असे लागलेले आहेत. हे पहा, हे पण पहा आता खायला आलेलं आहे. एक दोन दिवस ठेवलं ना काढून ते येणार नक्की. आता चला मी भाजीपाला काहीतरी लावते. इकडं जागा खाली आहे. इकडं त्या दिवशी मी टाकले होते ना मेथी आणि आंबाडी. आता बारीक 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 आणखीन जमिनीवर म्हणजे दिसतही नाहीत, थोडं मोडं फुटत आहेत. आता मी पाहते की काय लावू काय लावू, कोणतं छान आहे भाजीपाला लावणं, कोणतं योग्य आहे ते विचार करावा लागेल ना. तर मी एवढं शोधून घेतले की मटकीची म्हणजे गवाराची भाजी, ते पण खूप आवडते. म्हणजे मटकीची भाजी जर आली ना, पण येत नाही एवढं तर मी आता निश्चित करूनच लावत आहे, कारण येणं अवघड आहे, कारण खूपच दूषित झालेली आहे माती. आता मी हे खोदून घेतलेलं आहे सगळं, छान माती सैल करून घेतलेली आहे. आता लावणार आहे. थोडेसेच आहेत म्हणजे मटकीचे बी ते थोडेसेच आहेत, जेवढे आहेत तेवढेच मी आता लावून घेते. छानशी माती करून घेतलेली आहे, मस्त अशी आहे, काळी काळी माती आहे. असं वाटतही नाही की ह्याच्यामधला कस सगळं संपलेला आहे, ह्याच्या मातीमध्ये काही येणार नाही असं वाटतसुद्धा नाही. अरे पण लक्षात आलं इथं तर मी खातच घातलं नाही. चला आता ह्याच्यात अगोदर मी खात घालते, आठवणच नाही राहिली बघा. खात घातलं ना मस्त येईल ना भाजीपाला, मग अगोदर खात घालणं आवश्यक आहे. मी तुम्हाला सांगितलं होतं ना, मी ह्यांच्या फौजी साहेबांच्या दोस्ताच्या दुकानातून मी आणलेली आहे गावरान खात, तर ते मिसळून असं सगळं दिलेले आहेत. तर हेच खात मी आता सध्या वापरत आहे. आणि कॅन्टीनहून सुद्धा मी ऑर्गॅनिक खात आणलेलं आहे 2 किलो, ते पण मी वापरणार आहे. अगोदर हे वापरून मी घेते, हे संपल्यानंतर मग ते वापरते. हे पहा, घालावंच लागेल हो, खात नाही घातलं तर काहीच येणार नाही. आता थोडं बहुत तरी येईल खात घातल्यानंतर. असं खात घालून पूर्ण त्याला मिसळून घ्यायचं मातीमध्ये, एकजीव करून घ्यायचं माती आणि ते खात. आणि मला जेवढं येतं तेवढं मी त्या माझ्या माझ्या हिच्यानं करत आहे ना. असं म्हणजे आता थोडी थोडी जागा करायची असते आपल्याला, कोणतं पूर्ण शेतात करायचं आहे इतकंही नाही ना, थोडंसंच आहे पहा, एवढंसंच आहे आपल्याला. हे किचन garden आहे, आपल्यापुरतं करायचं आहे, 1-2 माणसापुरती किचन आहे हे. तर करून घेतले थोडंसं जागामध्ये, मी चांगली जागा करून घेतली मस्त अशी. आता वाफे करून घेते, म्हणजे त्याच्यातच असं लांब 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 चिरा देऊन घेते, त्या मातीला जागा करून घेते आणि तिथं बी टाकते, म्हणजे थोडंसंच बी आहे. तर आज एवढं मी काम करून घेते मटकीचं. तर अजून तिकडल्या बाजूला बघा ते खालीच जागा आहे, तिथं पण मी लावणार आहे काहीतरी काही. आता एवढी जागा तर मी मग लावावंच लागेल, नाहीतर खाली ठेवण्यामध्ये काहीच अर्थ नाही ना, थोडं थोडं तर येत जाईल. आता मी सुरूसुरूला बी टाकलेलं होतं, तेही अति पावसानं गेलं. तर पाऊस तर आहे आता सध्या, अजून 30 तारखेपर्यंत पाऊस आहे म्हणतात. तर बघूत आपलं लावायचा प्रयत्न आपण करूया. आपण बी टाकतो ना, ते थोडं थोडं अंकुर फुटले ना, मग ते जसं जसं वरी वाढायला सुरू करतं ना, ते पाहणंच खूप आनंद आहे. ते पाहणं म्हणजे कितीतरी भाजीपाला गार्डनमधला खाल्ल्यासारखा इतका आनंद मिळतो, काय सांगू तुम्हाला मी. कोणतेही झाडं ना असं फुटायला लागले ना, त्याच्यामधून अंकुर फुटायला लागले, कोवळे कोवळे पानं फुटायला लागले, तर इतकं मस्त दिसतं ना ते दृश्य, तुम्हाला काय सांगावं म्हणून ते इतकं समाधान वाटतं. तर भाजीपाला पुढे येऊ न येऊ, पण ते प्रक्रिया पाहणं खूप आनंद देऊन जातं.
म्हणूनच मी लावत असते, येऊ न येऊ पण लावायचं तेवढं लावते. मग पुन्हा काही हाताला येतं काही नाही येतं, आणि जे नाही हाताला आलं त्याविषयी दुःख मानत मी बसत नाही, नंतर आणि दुसरा प्रयत्न करायचा. तर चला आता इथं मी लावलेली आहे गवार म्हणजे मटकीची भाजी. आता 3 भाज्या मी लावले, मटकी लावले आणि मेथी लावले, आंबाडी लावले आणि जे पहिलंच आहे ते तर आहेच. पाहावं आता काय काय येतं आहे काय काय नाही. आपला प्रयत्न असंच कंटिन्यू चालू ठेवूया आपण. तर झालेलं आहे माझं गार्डनचं काम आजचं. आता चला आपण घरी जाऊया. सगळं सामान मी घेते, समेटते. आणखीन काय काय बी आहे मी बघत आहे, लावण्यासारखं खूप आहे, अजून घरी पण आहे. तर सगळं बी लावून टाकणार आहे. आता हेच दिवस आहेत ना पावसाळ्यामध्ये खूप भाजी लावायची असते. आता ह्याच वेळेस आता खूप तोंडले पण लागलेले आहेत. आता कुठे कुठे आता इतक्या दिवसापूर्वी एकही तोंडलं दिसत नव्हते, म्हणजे आता दिसत आहेत खूप छान. आता एखाद्या दिवशी ते पण भाजी निघेल आणि तांदूळशाची पण निघेल. आता बरंच काही भाज्या आता निघणार आहेत. तर चला मग माझं काम आता आटोपलेलं आहे. आता आपण हे पहा इथं लावलेली आहे मी, किती काळी काळी जमीन दिसत आहे ना. आणि हे जे फुलं पडलेले आहेत ना, कचरा कचरा वाटत आहे ते. आणि हे पहा एरोप्लेन पहा कसं जातं इथं, इतकं ना खूप एरोप्लेन जातात. चला जाऊ आता, भूक लागलेली आहे, जेवण करू. या तुम्ही पण जेवण करायला. मस्त असा स्वयंपाक झालेला आहे. अगोदर मी स्वयंपाकच करून घेते. तर मी आलेली आहे आता किचनमध्ये आणि आता दाखवते मी तुम्हाला मी आजची जेवणाची थाळी. हे पहा मस्तपैकी जेवण रेडी झालेलं आहे. गाजराची भाजी आहे आणि वांग्याची भाजी आहे, वरण आहे, दही आहे, चटणी आहे, चपाती, भात. तर चला अगोदर फौजी साहेबाला देऊ, मग आपण नंतर घेऊ. चला मग तर त्यांना देऊन येते अगोदर.
घ्या लवकर, जेवण झालं रेडी.
चला त्यांना दिलेलं आहे, ते कधीही लवकर येत नाहीत. आता मी घेते. चला मग स्वस्थ राहा, मस्त राहा तुम्ही पण. धन्यवाद.